Scholar परिवारामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण दोनशे एकवचन व अनेकवचन असणारे जे शब्द आहेत मराठी भाषेमधले ते पाहणार आहोत. हे शब्द अतिशय महत्त्वाचे आहेत. ह्या शब्दामधीलच शब्द प्रत्येक परीक्षेला विचारले जातात. मासा मासे, चित्र चित्रे, दिवा दिवे, काम कामे, गोष्ट गोष्टी, धडा धडे, मुंगी मुंग्या, कमळ कमळे, घोडा घोडे, काच काचा, पुस्तक पुस्तके, बातमी बातम्या, झेंडा झेंडे, पेटी पेट्या, मन मने, चेहरा चेहरे, गवळण गवळणी, झोका झोके, स्त्री स्त्रिया, पोर पोरे. यांचं लिहून घ्यायचं राहिलं असेल त्यांनी या ठिकाणी स्क्रीनशॉट मारून घ्या. देश देश, बुरुज बुरुज, गवळी गवळी. म्हणजे असे काही शब्द ज्यांची एकवचन आणि अनेकवचन समान असतं. पुढे चला. कडा कडे, चरवी चरव्या, खड्डा खड्डे, गुण गुण, लगदा लगदे, शेजारी शेजारी, फौज फौजा, लुंगी लुंग्या, मूर्ती मूर्त्या, बैठक बैठका, खिडकी खिडक्या, गुंफा गुंफा, पाकळी पाकळ्या, वाफ वाफा, तास तास, कुंडी कुंड्या, तोंड तोंडे, गोंडा गोंडे, दाणा दाणे, ढग ढग, स्फोटक स्फोटके, नाव नावे, पिशवी पिशव्या, बाक बाके, रांग रांगा, दीप दीप, देह देह, दगड दगड, हुकूम हुकूम, दिवस दिवस, पाळणा पाळणे, धार धार, शेगडी शेगड्या, कोठार कोठारे, सैनिक सैनिक, कमान कमानी, खांब खांब.
गवाक्ष गवाक्षे, लेणे लेणी, फुलपाखरू फुलपाखरे, कलाकार कलाकार, मिनिट मिनिटे, जाते जाती, कणीस कणसे, संकट संकटे, सूचना सूचना, वर्ष वर्षे, तिकीट तिकिटे, कठडा कठडे, विहीर विहिरी, वृक्ष वृक्ष, माठ माठ, किरण किरणे, चौकीदार चौकीदार, गड गड, गृहस्थ गृहस्थ, ग्रंथ ग्रंथ. कटकट कटकटी, पुंगी पुंग्या, कथा कथा, चुणी चुण्या, शेंडा शेंडे, दालन दालने, विचार विचार, पंख पंख, पेपर पेपर, पेटी पेट्या, खोली खोल्या, वर्ग वर्ग, बीज बीजे, बक्षीस बक्षिसे, पत्ता पत्ते, वस्तू वस्तू, खेळणे खेळणी, माणूस माणसे, आगगाडी आगगाड्या, जीव जीव, आश्रम आश्रम, फणस फणस, बांबू बांबू, रान राणे, लाट लाटा, झावळी झावळ्या, मासोळी मासोळ्या, शब्द शब्द, रुपया रुपये, चूक चुका, गाडी गाड्या, शहर शहरे, भाकरी भाकऱ्या, भुवई भुवया, लहर लहरी, नोकरी नोकऱ्या, पक्षी पक्षी, मूळ मुळे, नाते नाती, फळ फळे, फांदी फांद्या, हत्ती हत्ती, सिंह सिंह, पोलीस पोलीस, रथ रथ, शंका शंका, माता माता, सेवक सेवक, हात हात, संदेश संदेश, झेंडू झेंडू, बांबू बांबू, मोर मोर, संगणक संगणक, नारळ नारळ, खिसा खिसे, वन वने, शहाळे शहाळी, जांभूळ जांभळे, डोळा डोळे, आठवण आठवणी, गाव गावे, भाजी भाज्या, शेत शेते, लेकरू लेकरे, नदी नद्या, गळा गळे, वारा वारे, चिमणी चिमण्या, जाहिरात जाहिराती, झाड झाडे, चमचा चमचे, फळा फळे, कालवा कालवे, भोवरा भोवरे, सासरा सासरे, मळा मळे, भित्रा भित्रे, चिमणा चिमणे, मासा मासे, राजा राजे, सागर सागर, माड माड, काजू काजू, नियम नियम, मित्र मित्र, ओढा ओढे, होडी होड्या, भाऊ भाऊ, वाट वाटा, पैसा पैसे, बकरी बकऱ्या, केळ केळी, घास घास, थाळी थाळ्या, गाणे गाणी, घर घरे, सदस्य सदस्य, मान माना, बी बिया, भुंगा भुंगे, पान पाने, पक्कड पकडी, किंमत किमती, चूल चुली, मिरची मिरच्या, सही सह्या, खोडी खोड्या, साडी साड्या, माडी माड्या, वासरू वासरे, चप्पल चपला, वीज विजा, वेळ वेळा, जात जाती, खार खारी, झूल झुली, नार नारी, पडदा पडदे, डोके डोकी. तर मुलांनो, हे होते दोनशे अतिशय महत्त्वाचे एकवचन अनेकवचन असणारे मराठी शब्द. जाता जाता तुमच्यासाठी एक सोपा अभ्यास आहे, त्याचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचं आहे.